आत्ता आपल्या समवेत आपण ओतूरच्या भाजी बाजारात आहोत. आपल्यासमोर एक ज्येष्ठ व्यक्ती आहे. आता लोकसभेची निवडणूक येते. लोकसभेत 2019 15 वर्ष आले आढळराव खासदार आहेत. त्यांचं काम कसं आहे आणि त्यांना आता एक तगडा उमेदवार त्यांच्यासमोर उभा राहतो राष्ट्रवादी काँग्रेस, थोडक्यात अमोल कोल्हे. काय कशी निवडणूक होईल?
चांगली होईल.
तुमच्या अपेक्षा काय आहेत खासदाराकडनं?
काय नाही, काय नाही, का अपेक्षा काय नाही, त्यांनी व्यवस्थित लोकांकडे लक्ष द्यावं, बाकीचं काय आपल्या अपेक्षा. बाजारभाव याची त्याची काय अडचणी त्या जरा दूर करावं.
हे आत्तापर्यंत खासदारांनी सर्व कामं केलीत का नाही केलीत?
नाही नाही, काहीच नाही केलं. त्यात उतरला एकदाही नाही आला तो.
लोकसभेच्या निवडणुकीत मतदान कुणाला करणार?
कोल्हे.
लोकसभा 2019 आपण काय आता व्यावसायिकांची मते जाणून घेत आहोत. गेली 15 वर्षे झाली आढळराव साहेब खासदार आहेत. आत्ता प्रथमच त्याला राष्ट्रवादी तगडा उमेदवार देण्याच्या विचारात आहे. थोडक्यात डॉक्टर अमोल कोल्हे यांनी राष्ट्रवादी प्रवेश केला आहे आणि बहुतेक 100% त्यांना उमेदवारी मिळण्याची शक्यता पण आहे. तर ही लढत लोकसभेची कशी होईल?
माझ्या माहितीप्रमाणे आढळरावांचं कार्य आपल्या विभागात तसं चांगलंच आहे आणि त्यातून आत्ता आपले आमदार श्री शरददादा सोनवणे यांनी शिवसेनेत प्रवेश केल्यामुळे त्यांना एक चांगल्या प्रकारे मदत होईल आढळरावांना. पर त्यातल्या त्यात आणि अमोल कोल्हे साहेबांनी राष्ट्रवादीत प्रवेश केल्यामुळे लढत ही मोठी चुरशीची होईल अशी दाट शक्यता माझ्या दृष्टीने मला वाटते.
2019ची लोकसभेची निवडणूक आता येऊ घातलेली आहे. 15 वर्ष शिवाजीदादा आढळराव पाटील हे खासदार होते. तसं पाहिलं तर राष्ट्रवादीमध्ये आता डॉक्टर अमोल कोल्हेंनी प्रवेश करून एक तुल्यबळ लढत निर्माण करण्याचा प्रयत्न केलेला आहे. याचा काही फरक होईल का?
100% होईल. 100% फरक असा होईल का लोकांना प्रत्येक वेळेस एक नवीन चेहरा लागत असतो आणि आता 15 वर्ष त्यांच्या हातात सत्ता आहे, त्यांनी काम केलं, तो माणूस काही वाईट नाही, तो माणूस पण चांगला आहे. पण आता कसं आहे, आमचं जनरेशन कसं असतंय, युवा पिढीचं जनरेशन असं असते का आपला एक युवा नेता असावा, या हिशोबात सगळ्यांचं मत असणार. आता कोणचं काय असेल ते सांगू शकत नाही, पण आपलं तर ठाम मत असावा का हा नेता आता दिलेला योग्य असणार.
तसं पाहिलं तर डॉक्टर अमोल कोल्हे शिवजन्मभूमीचे सुपुत्र आहेत. याचा फायदा नक्की जुन्नर तालुक्यातून, जुन्नर तालुक्याचा मतदार नक्कीच त्यांना याचा फायदा होईल का?
100% याचा फायदा होऊ शकतो. त्याचं कारण असं आहे का हाकेच्या आवाजावर असणारा माणूस आहे, हक्काने जाऊ शकतो. आता वयस्क माझ्यासारखा मुलगा माझ्यासारख्या वयाच्या मुलाला विचारू शकतो, बाबा अशी नाही अशी अडचण आहे, असा प्रॉब्लेम सॉल्व्ह करू शकतो का. मोठ्या माणसाला विचारायचं मग त्यांची अपॉइंटमेंट घ्या, त्यांच्यासाठी थांबून राहा, साहेब बाहेर गेलेत, साहेब आल्यावर बोला. तसं मी त्यांच्याकडे इनडायरेक्टली जाऊ शकतो, भाऊ तुमच्या कामचं काम आहे, हे काम तुम्ही करणार का नाही, 100% ते काम होईल.